Satark Police Times news.
चार जिल्ह्यातील हत्या प्रकरणांचा भेद उघडून सिरियल किलरला अटक करणाऱ्या वलसाड जिल्हा पोलीस दलाचे कौतुक. दिनांक 14 नोव्हेंबर रोजी मोठीवाडा गावात राहणारी 19 वर्षीय महाविद्यालयीन युवती दुपारी 2-2:30च्या सुमारास उदवाडा रेल्वे स्टेशनजवळील क्लासेसमधून घरी परतण्यासाठी निघाली होती. घरी जाताना ती रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवरून रेल्वे ट्रॅकजवळील मार्गाने जात असताना फोनवर मित्राशी बोलत होती. अचानक मित्राने फोनवर मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकला आणि लगेचच फोन बंद झाला. यानंतर मित्राने युवतीच्या घरच्यांना कळवले आणि तिचा शोध सुरू झाला. शोधादरम्यान संध्याकाळी सुमारे 6 वाजता मोठीवाडा येथील रेल्वे ट्रॅकजवळील आंबावाडीत ती तरुणी बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तिला मोटरसायकलने पारडी येथील मोहन दयाल रुग्णालयात नेण्यात आले, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पारडी पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि इतर पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. घटनेच्या गांभीर्यामुळे सर्व बाजूंनी तपास सुरू करण्यात आला. सुरत येथील सिव्हिल रुग्णालयात पोस्टमार्टम करण्यात आले, ज्यामध्ये तिच्यावर बलात्कार झाल्याचे आणि गळा दाबून हत्या करण्यात आल्याचे स्पष्ट झाले. यानंतर पारडी पोलीस ठाण्यात IPS कलम 302, 376 आणि इतर संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेच्या गंभीरतेमुळे सुरत विभागाचे पोलीस महानिरीक्षक आणि वलसाड जिल्ह्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी स्वतः घटनास्थळी पोहोचले आणि तपासाचा आढावा घेतला. पोलिसांनी तपासात विविध यंत्रणा कार्यरत करून आणि सिरियल किलरला अटक करण्यात यश मिळवले. वलसाड पोलीस दलाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.